बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. भारताकडून सध्या युद्ध सराव सुरू आहे. उत्तर प्रदेशमधल्या फिरोजपूरमध्ये सराव करण्यात येतोय. आज रात्री नऊ ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा सराव करण्यात येणार आहे. फिरोजपूरमधल्या काही भागातील विद्युत पुरवठा नऊ ते साडेनऊ पर्यंत बंद राहणार असल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे भारताकडून सध्या युद्ध सराव हा केला जातोय. त्यामुळे भारताचा सराव सुरू असताना पाकिस्तानला मात्र धडकी भरल्याची स्थिती सध्या पाहायला मिळते. श्रीनगरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सध्या भारत पाकिस्तानमधील तणावाची स्थिती आणखीनच वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर आता भारताकडून युद्ध सराव हा सुरू करण्यात येतोय. उत्तर प्रदेशमधल्या फिरोजपूरमध्ये सराव करण्यात येणार आहे. आज रात्री अगदी काही वेळातच या सरावाला सुरुवात होईल. तर रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा सराव करण्यात येणार आहे. या दरम्यान फिरोजपूरमधील विद्युत पुरवठा हा अर्धा तासासाठी बंद करण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सध्या भारत आणि पाकिस्तानमधली स्थिती ही तणावपूर्ण झाल्याची पाहायला मिळते. युद्धजन्य स्थिती सध्या निर्माण झाली आहे. तर जम्मू काश्मीरच्या नियंत्रण रेषेवरती देखील सातत्यानं पाकिस्तानकडून मुजोरी सुरूच आहे. पाकिस्तानकडून सातत्यानं गोळीबार करण्यात येतोय. याच पार्श्वभूमीवर भारतीय लष्कराकडून देखील पाकिस्तानी सैन्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यात येत आहे. तर भारताचा पाकिस्तानला आणखी एक मोठा दणका असल्याचं पाहायला मिळतंय. बागलिहार धरणातून चिनाब नदीचं पाणी सध्या थांबवलंय. पाणी थांबवल्यानं पाकिस्तानचे धाबे हे चांगलेच दणाणलेत. भारताचा पाकिस्तानला आणखी एक दणका आहे. आता बागलिहार धरणातून चिनाबचं पाणी थांबवलंय. भारतानं सिंधू वाटप पाणी करार स्थगित केल्यानं पाकिस्तानचे धबे धाबे आधीच दणाणले होते. त्यातच आता चिनाब नदीचं पाणी देखील थांबवल्यानं पाकिस्तानची मात्र आता चांगलीच कोंडी झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता भारतानं पाकिस्तानची चांगलीच कोंडी केलेली आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर जोडले गेलेले आहेत. शैलेंद्र सर, भारतानं पाकिस्तानला आणखी एक मोठा धक्का दिलेला आहे. चिनाब नदीचं पाणी थांबवलंय. एकंदरीतच भारताकडून आता युद्धाची पूर्णपणे तयारी करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काय सांगाल?
पहलगामच्या दुर्दैवी दहशतवादी हल्ल्यानंतर जो पूर्णतः पाकिस्तान पुरस्कृत होता त्याच्यावरती भारताने ज्या पद्धतीची प्रतिक्रिया दिली आणि भारताने जो सिंधू नदी पाणी वाटप करार होता तो स्थगित करण्याचा निर्णय घेतला, तो करार जो भारताने घेतलेला निर्णय आहे तो आता जलास्त्र म्हणून पाकिस्तानवरती कशा पद्धतीने परिणाम करतो आहे हे आता दिसून यायला लागलं. काही दिवसांपूर्वी झेलम नदीला आलेल्या पुरामुळे पाकिस्तानचं प्रचंड मोठं नुकसान झालं, कारण झेलम नदीकडनं जो पाणी हे पाकिस्तानमध्ये जात होतं त्याच्या संदर्भातला डेटा हा भारताने पाकिस्तान बरोबर शेअर करणं थांबवलं, कारण आपण इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केला आहे.
हम्म.
दुसरं, आता हा जो चिनाब नदीवरचा बगलिहार धरण आहे यामधलं पाणी सोडणं आता आपण थांबवलेलं आहे आणि हे देखील आपण ह्याच करार स्थगित केल्याच्या अंतर्गत आपण हे केलेलं असल्यामुळे आता विशेष करून सिंध आणि पंजाबमधल्या शेतीला याचा प्रचंड मोठा फटका बसायला सुरुवात होईल आणि त्याच कारणास्तव पाकिस्तान हा इतका बिथरलेला आहे. पाकिस्तानचे नेते हे भारताच्या विरुद्ध आग ओकता आहे, त्याचं कारणच असं आहे की त्यांना माहिती आहे की भारताने घेतलेला हा निर्णय कशा पद्धतीने पाकिस्तानचं नाक जे आहे ते दाबू शकतो आणि कशा पद्धतीने पाकिस्तानचं नुकसान करू शकतो.
हम्म.
तर मला असं वाटतं की याचे परिणाम हे आता दिसायला लागतील आणि पाकिस्तानला खऱ्या अर्थाने जर वटणीवर आणायचं असेल तर भारताला अशा स्वरूपाने पाकिस्तानची कोंडी करणं हे गरजेचं राहणार आहे. मग ते आर्थिक असेल, व्यापारी असेल आणि जलकोंडी असेल, तर हा जलकोंडीचा एक महत्वाची स्ट्रॅटेजी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
निश्चित शैलेंद्र सर, ज्या पद्धतीनं आता माहिती समोर येते की उत्तर प्रदेशमधल्या फिरोजपूर इथं आता भारतीय सैन्याकडून युद्ध सरावाचा सराव केला जातोय, अगदी काही वेळातच या युद्ध सरावाला सुरुवात होईल. कुठेतरी आता भारताकडून युद्धासाठी पहिलं पाऊल टाकलं जातंय का?
हे बघा, यावेळेला आपली जी रणनीती आहे ही रणनीती जी उरी किंवा बालाकोटच्या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीने भारताने रिस्पॉन्ड केलं होतं त्याच्यापेक्षा वेगळी आहे.
हम्म. हम्म.
ही सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक पेक्षा वेगळी आहे. ही अधिक बहुआयामी आहे, सर्वसमावेशक आहे. यामध्ये आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न करतोय. मग तो व्यापाराच्या बाबतीमध्ये असेल, पाण्याच्या बाबतीमध्ये असेल, राजनैतिक कोंडी करण्याचा प्रयत्न आपण करतो आहे. आणि आता आपण ज्या पद्धतीचा युद्ध सराव आपला चाललेला आहे हा निश्चितपणे पाकिस्तानवरती दबाव टाकण्याच्या संदर्भातला हा एक भारताकडची खूप मोठी रणनीती असं आपल्याला म्हणावं लागेल. भारतीय सेना दलाचे तिन्ही जे आहेत, म्हणजे वायुदल असेल, नौदल असेल किंवा लष्कर आहे, ते संपूर्णपणे तयार आहेत. मला असं वाटतं की यामुळे पाकिस्तान हा कमालीचा बिथरलेला आहे.
हम्म.
भारताकडनं ऍक्शन घेतली जाण्याची शक्यता खूप आहे, पण ती कधी घेतली जाईल, कारण या गोष्टी सांगून केल्या जात नाहीयेत.
हम्म.
त्यामुळे पाकिस्तान हा खूप प्रचंड बिथरलेला आहे आणि पाकिस्तान सातत्याने रशिया अमेरिकेला विनंती करतोय की तुम्ही मध्यस्थी करा, भारताला संयम बाळगायला सांगा किंवा ह्या संघर्षाचं रूपांतर अणुयुद्धामध्ये होईल, त्यामुळे आता भारताला कोणताही पुढाकार घ्यायला सांगू नका.
हम्म.
अशा पद्धतीने पाकिस्तान सातत्याने मोठ्या राष्ट्रांना विनंती करतो. याच्यावरनं पाकिस्तान बिथरला आहे, पाकिस्तान घाबरला आहे हे स्पष्ट होतं.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता पाकिस्तानचं उद्या संसदेचं विशेष अधिवेशन देखील बोलवण्यात येतंय आणि याच पार्श्वभूमीवर आता पाकिस्तानची पुढची रणनीती काय असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. शैलेंद्र सर, धन्यवाद आपण साधलेल्या या संवादासाठी.